नांदेड जिल्ह्यातल्या अर्धापूर तालुक्यातलं हे लहान गाव. नाव लहान असलं तरी या गावाने काय मोठी किमया केली आहे याचा अंदाज या गावातले पेवर ब्लॉक बसवलेले रस्ते पाहूनच करता येतो. कमालीचं स्वच्छ गाव आणि ग्रामपंचायतीची देखणी इमारतच गावाच्या विकासाची साक्ष देते. सहाशे सत्याऐंशी कुटुंबाच्या या गावातल्या प्रत्येक घरानं शौचालय बांधून लहान गावाला शंभर टक्के हागणदारी मुक्त केलंय. सोबतच स्वतःचे पैसे टाकून गावातल्या प्रत्येक कुटुंबानं स्नानगृहही बांधलंय. गाव हागणदारी मुक्त झाल्याच्या नामफलकाचं उद्घाटन मंगळवारी थाटामाटात करण्यात आलं.
माझं ज्यावेळेस येते त्यावेळेस मग ते माणूस त्याचं पालन पोषण करते, संवर्धन करते. आपल्या लहान मुलाप्रमाणे अडीच ते तीन वर्ष हे झाड जोपासण्याची जबाबदारी गावातली प्रत्येक नागरिकांनी घेतलेली आहे.
हागणदारी मुक्तीचा जो कार्यक्रम आहे आमचा जवळपास दोन वर्ष झालं चालू आहे. आता शंभर टक्के आमचं जेवढं बेसिक हे होते सातशे सहाशे सत्याहत्तर सहाशे स अठ्ठ्याऐंशी म्हणजे ते पूर्ण क्लिअर झालेले आहेत. त्यामुळे आज हागणदारी मुक्त बोर्डची आपण ओपनिंग केली आहे.
हरित गाव होण्याचा संकल्प सोडलेल्या या गावानं गावाच्या वेशीपासून संपूर्ण गावात तब्बल एकवीसशे झाडं लावली आहेत. गावातल्या प्रत्येकाच्या नावानं यात एक झाड लावण्यात आलंय. दोन ते अडीच वर्ष प्रत्येकजण आपण लावलेल्या झाडाची देखभाल आणि संगोपन करणार आहे. यासाठी स्वतः गावकऱ्यांनी लोकसहभागातून निधी जमवला.
बऱ्याच ठिकाणी आम्हाला मुक्तता करायची, हागणदारी मुक्त, त्याच्यानंतर तुमचं तंटामुक्त, व्यसनमुक्त, हे सगळं युक्त मुक्त करायचं आहे आणि जलयुक्त, वृक्षयुक्त, अध्यात्मयुक्त आणि अभ्यासयुक्त असं आम्हाला गाव करायचं चाललं आहे.
या गावात झाडं लावायची मोहीम खूप चांगल्या प्रकारे चालू आहे आणि त्यातला आम्ही सगळं सर्वांनी यात सहभाग घेतलेला आहे आणि आम्ही सगळ्यांनी मिळून इंडिया इंडियन मुस्लिम या यांनी हे टीमचं नाव ठेवून हे झाडाचे संगोपन करायचे काम एकोप्याने घेतलेलं आहे.
लहान गावातल्या प्रत्येकानं गावाच्या विकासासाठी आपलं शारीरिक आर्थिक योगदान दिलंय. त्यांच्याकडे पाहिल्यावर आपसुकच म्हणावंसं वाटतं, गावाचं नाव लहान पण किमया महान. Satish Mohite, Zee Media, Nanded.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.